भाऊ, काय सांगणार, कार्यशाळा संपन्न झाली.
विभागीय कार्यशाळा भाजपच्या ठिकाणी त्यात जळगाव, धुळे आणि नंदुरबार 3 जिल्ह्याचे जवळपास 1200 कार्यकर्ते, प्रमुख कार्यकर्ते या कार्यक्रमासाठी या ठिकाणी आलेले होते. माननीय बावनकुळे साहेब आणि माननीय आमचे रवींद्रजी चव्हाण हे दोघेही मार्गदर्शन करण्यासाठी या ठिकाणी आलेले होते. मला असं वाटतं की येणाऱ्या आमचं संघटन पर्व सुरू आहे आणि त्यात पुढे येणाऱ्या निवडणुका आहेत, मग नगरपालिका असतील, महापालिका आहे, जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत, या सर्व निवडणुका आता या 2-3 महिन्याच्या टप्प्यामध्ये या ठिकाणी आहेत आणि आमचं संघटन पर्व सुरू आहे, म्हणून विशेष महत्त्व आजच्या बैठकीला होतं.
भाऊ, भाजप स्वबळावर लढणार, स्वबळावर लढणार, त्याची चाचपणी का भाऊ?
स्वबळावरचा नारा आम्ही अजून दिलेला नाही, पण मी म्हटलं काही झालं तरी 50%पेक्षा जास्त जागा भाजप कुठे जिंकेल. आता इथे जर वाटाघाट्या झाल्या तर काही झालं तरी 35च्या वर जागा जिल्हा परिषदमध्ये 70पैकी भाजप या ठिकाणी जिंकेल, बाकी असतील त्या मित्रपक्षाच्या असतील. पण आम्ही स्पष्ट बहुमत या ठिकाणी जळगाव असेल, धुळे असेल, नंदुरबार असेल, नाशिक असेल, नगर असेल, उत्तर महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी घेऊ.
भाऊ, राज्यात लव जिहाद कायदा लागू करण्यात येणार आहे, काय सांगणार?
झालाच पाहिजे. जवळपास 8 राज्यांमध्ये लव जिहाद कायदा लागू आहे. मला वाटतं त्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचं पाऊल हे असेल, हा कायदा लागू झाला पाहिजे या मताचा मी आहे.
भाऊ, धनंजय मुंडे आणि सुरेश धस यांची बावनकुळे यांच्या निवासस्थानी भेट झाली आहे.
भाऊ, भास्कर जाधव, भाऊ, ठाकरे गटाचे भास्कर जाधवांनी पण आज खंत व्यक्त केली. भास्कर जाधवांनी, ठाकरे गटाचे भास्कर जाधव यांनी आज त्यांच्या मनातली खतखत बोलून दाखवलेली आहे की मला क्षमते एवढं काम करण्याची संधी मिळाली नाही ठाकरे गटामध्ये.
काय खतखत? तिकडे फक्त एकाच माणसाला संधी आहे आणि ती म्हणजे संजय राऊत. ते क्षमतेपेक्षा जास्त त्या ठिकाणी बोलतायत, क्षमता नसताना सुद्धा बडबड करतायत, बाकी लोकांना तिथे कुठेही स्थान नाही.
भाऊ, धनंजय मुंडे यांची सुरेश धस यांच्या घरी भेट.
एकनाथ शिंदेंना मला हलक्यात घेऊ नका असं वक्तव्य केलंय. हे आव्हान उद्धवजींना आहे की फडणवीसांना आहे?
हॅलो हॅलो,
ते निश्चित उद्धवजींनाच आहे, भाजपला नाही.
तुमचा नंबर टाकला का?
उगाच तुम्ही काहीतरी त्याचा वेगळा अर्थ काढू नका.
भाऊ, सुरेश धस आणि धनंजय मुंडे यांची बावनकुळे यांच्या निवासस्थानी भेट झाली आहे.
त्यांनी सांगितलंच आहे ना की बाबा मी त्या ठिकाणी गेलो असताना ते बसलेले होते, त्यावेळेला त्यांची भेट झाली. डोळ्याचं ऑपरेशन झालं असल्यामुळे ते त्या ठिकाणी बघायला गेले, हे धस साहेबांनी सांगितलेलं आहे, सुरेश धस यांनी सांगितलेलं आहे, त्यात वेगळं काही नाही आहे.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.